विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सहकारावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, आज पतसंस्था परिवार हा खूप मोठा परिवार आहे आणि त्या परिवाराशी नलावडे साहेब खरोखर माझा मनापासून स्नेह आहे, म्हणूनच मी या स्नेह संमेलनाला आवर्जून उपस्थित आहे. आणि मनापासून सांगायचं म्हणजे नलावडे साहेबांबद्दल माझ्या मनामध्ये खूप पूर्वीपासून नितांत आदर आहे. त्यामुळे नलावडे साहेबांचा कधी ज्यावेळी एस एम एस येतो त्यावेळी माझं उत्तर असतं न त्याच्यावर आणि आमची चर्चा नेहमी अकॅडमिक असते. आणि आत्ताच आत्ताच नलावडे साहेबांनी जो काही एक विषय मांडला त्या विषयासंदर्भात दोन मिनिटं बोलतो, कारण का ते काम करू शकणारे नलावडे साहेबांनी आणि आशाताईंनी सांगितल्यानुसार एकमेव व्यक्ती इथं हजर आहे, ते म्हणजे प्रवीण भाऊ दरेकर. त्यांनी सांगितलं वसुलीबद्दल. यावेळी दोन हजार दोन साली सिक्युरिटायझेशनचा कायदा आला आणि त्यामध्ये एक स्पेशल पर्पज व्हेकल म्हणून ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपन्या स्थापन व्हायला लागल्या. त्याचा अभ्यास करून दोन हजार चार साली मी प्रथम सहकारी तत्वावर एक ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी स्थापन केली आणि तिचं काम जे नलावडे साहेबांना आज अपेक्षित आहे की पतसंस्था, सहकारी बँका, अर्बन बँका या बँकांमधली थकीत कर्ज घे-, घेणे, त्याची विक्री करणे आणि त्याचे पैसे देणे, जे आ-, जे आज काम ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपन्या करतायत. तुम्हाला आश्चर्य वाट-, आश्चर्य वाटेल, महाराष्ट्र सहकार कायद्याअंतर्गत त्याची नोंदणी झाली आणि त्याचं नाव महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह मॅनेजमेंट सर्व्हिसेस असं ठेवण्यात आलं आणि त्याचं सर्टिफिकेट तत्कालीन आयुक्त उमेशचंद्र सरंगी यांनी संस्थेला दिलं. उपविधी तयार झाले, सगळं झालं. आणि अशी सं-, संस्था त्यावेळी फॉर्म करायची असेल तर रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार दोन कोटी रुपये लागत होते आणि मी सर्व आमच्या अर्बन बँकांमधून पटापटापटा असे दोन कोटी रुपये जमा झाले.
आणि प्रवीण भाऊ, हे नीट बघा तुम्ही, दोन कोटी रुपये जमा झाले शेअर कॅपिटल. मी रिझर्व्ह बँकेकडे अर्ज केला आणि तिसऱ्या दिवशी रिझर्व्ह बँकेने रिक्वायर्ड शेअर कॅपिटल दोन कोटीवरून शंभर कोटी केलं. तर आजही ते शंभर कोटी आहे. तर जसं नलावडे साहेबांनी प्राधिकरणाची संकल्पना आणली, तसं मी प्रवीण भाऊंना विनंती करतो की या कायद्याअंतर्गत जर सरकारने या संस्थेला शंभर कोटी रुपये जर भाग भांडवल दिलं तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कायद्यानुसार जे काम आज ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी करते ती सर्व कामं तुम्हाला सहकारामध्ये, सहकारी संस्थांकरता, सहकारी बँकांकरता, सहकारी पतसंस्थांकरता ही तशीच्या तशी जे तुमच्या मनामध्ये अपेक्षित आहे तशी करता येतील. म्हणजे मी संस्था फॉर्म केली, रजिस्ट्रेशन झालं, रिझर्व्ह बँककडे लायसन घ्यायला गेलो, दोन कोटीवरून एकदम शंभर कोटी झाले. ही दोन हजार चारची घटना आहे. त्यामुळे दोन हजार चार साली शंभर कोटी माझ्यासारख्याला सगळीकडं गोळा करणं केवळ अशक्य होतं. पण हीच जर कल्पना आज जर आपण पुढे राबवली तर मला वाटतं नलावडे साहेबांच्या मनामध्ये जी काही संकल्पना आहे ती मूर्त स्वरूपात यायला वेळ लागणार नाही. हा पतसंस्था परिवार इतका मोठा आहे, इतका मोठा आहे. तुम्ही बघितलं असेल की नलावडे साहेबांनी त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये मी आता सर्वांची नावं घेणार नाही, मी अशी सर्वांची नावं घेणार नाही, हे वाक्य जवळजवळ दहा वेळा उच्चारलं, पण नावं घेत गेली. इतका पतसंस्था परिवार आपला नुसता मोठा नाहीये, नलावडे साहेब हा जिव्हाळ्याचा आहे. तुमच्या न्याचे प्रत्येकाचे एक ऋणानुबंध आहे. आपण त्याला म्हणतो इंटरनल फ्रिक्वेन्सी मॅच होणं म्हणतो. तशी तुमची या सर्व लोकांची इंटरनल फ्रिक्वेन्सी मॅच झाली असं मला मनापासून वाट वाटतं. आपण गेली पंचवीस वर्ष हे मासिक चालवत आहे. आजच्या मासिकावरचे जे फोटो बघताना मलाही थोडंसं भरून आलं, कारण का वसंतदादा आहेत, यशवंतराव चव्हाण आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे संस्थापक ज्यांनी एकशे चौदा वर्षापूर्वी ही बँक स्थापन केली ते ठाकरसी साहेब पण आहेत. या बँकेवर जवळजवळ सत्तावीस वर्ष ज्यांनी काम केलं एम डी म्हणून ते आमचे वैकुंठभाई मेहता आहे. महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर या बँकेचं नाव जे बदललं आणि जे महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक झालं त्याच्यानंतर जे पहिले अध्यक्ष झाले ते गाडगीळ साहेब पण आज या मासिकावर आहेत. त्यामुळे सह सहकाराचे दिग्गज लोक यामध्ये आहेत. मी एकच माझ्या मनात जी एक कल्पना आली ती मी नलावडे साहेबांपुढे मांडतो. हे काही सोपं नाहीये, एखादं काम पंचवीस वर्ष एखादं मासिक अत्यंत तन्मयतेने एक जबाबदारीचं काम म्हणून सांभाळणं, त्याबद्दल या मासिकाला सातत्याने त्याची प्रेरणा जे तुमचे बृहन्मुंबई पतसंस्था आहे आणि त्या संस्थेचं नेतृत्व करणाऱ्या शिवाजीराव नलावडे यांचा पण टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा जोरदार अभिनंदन करू. नलावडे साहेब, तुमचं मासिक मी नेहमी वाचत असतो, मला जे सुचवावं असं वाटतं ते मी तुम्हाला सुचवतो. या मासिकामध्ये एक भाग असा असावा, एक भाग असा असावा, त्यामध्ये सहकार संस्कृती म्हणजे काय हे आपण नेहमी विशद करावं. आपल्याकडे भारतीय संस्कृती आहे. एखादा जर अतिथी आला तर आपण अतिथी देवो भव म्हणतो. असं तो का वागला असं जर त्याला विचारलं तर आपण म्हणतो मी ही स आमची भारतीय संस्कृती आहे. दुसऱ्याला जरासा पाय लागला तर आपण त्याला नमस्कार करतो. कोणी विचारलं फॉरेनवाल्याने असं का केलं तर आपण सांगतो ही आमची भारतीय संस्कृती आहे. तसं सहकार संस्कृती म्हणजे काय हे आपल्या तमाम सहकारात काम करणाऱ्या लोकांना, तळागाळातल्या लोकांना आपण या मासिकाच्या माध्यमातून जर अवेअरनेस दिला, कारण मासिकाचं मी काम वाचत होतो त्यामध्ये आपण म्हटले प्रत्येक अंक ही सहकार विचारांची शाळा ठरते, जिथून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, दृष्टी आणि प्रेरणा मिळते. प्रवीणजी, सहकारात तत्व आहे की कोऑपरेशन अमंगस्ट कोऑपरेटिव्ह. पण एखाद्या सहकारी साखर कारखान्याचा ऊस पळवणं ही सहकार संस्कृती नाही होऊ शकत. पण ते सहकारात चाललाय का तर ते चाललेलं आहे तसं. त्यामुळे जिथं तुम्ही चुकीचं वागता, सहकार संस्कृतीच्या विरुद्ध वागता, तिथे तिथं तुम्ही बोल्डपणे, तुम्ही तर निर्भीड आहातच, त्या त्याबद्दल तर वादच नाही. ही सहकार संस्कृती आपल्यामध्ये रुजवली पाहिजे. कारण का तुम्ही जिथं जिथं या सहकार क्षेत्रामध्ये काम करता, सहकार म्हणजे मी एकटा नाही. आता त्यांनी मला सांगितलं ते एक बिल्ला एक बॅच करणार आहेत, त्यांनी त्यांच्या इथं लावलेला मला बॅच पण दाखवला, सहकार मित्र म्हणून. हा ज्यावेळी बॅच मी लावीन त्यावेळी मी एकटा नाहीये, माझ्या पाठीमागं संपूर्ण सहकार क्षेत्र उभं आहे असा त्या बॅचचा अर्थ आहे. अनेक जण छातीला असे बॅच लावून फिरतात. अनेकांचा पर्पज दहशत निर्माण करणं असतो किंवा मी हे असं आहे तसं आहे बघून घेतो, पण तुम्ही त्याच्यावर सहकार मित्र म्हटलेलं आहे. तेव्हा प्रत्येक माणसाला ज्यावेळी सहकारातला मनुष्य कार्यकर्ता समोर दिसेल, तुमच्याकडे येताना त्याला खात्री वाटली पाहिजे की मी अत्यंत आत्मीयतेने हा माझा काम करणार, मला माझ्यावर विश्वास ठेवून काम करणार, माझा कधी विश्वासघात करणार नाही. ही सहकार संस्कृती आहे. अनेक वार्षिक सभांमधून मी बघतो भाऊ, अनेक वार्षिक सभांमधून सहकार संस्कृतीचं कधी पालन होताना आपल्याला दिसत नाही. त्या वार्षिक सभांमधून असं वाटतं की वार्षिक सभा म्हणजे संस्था चालवणाऱ्या सर्व संचालकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करायला मिळालेला आम्हाला एक दिवस. पण ही सहकार संस्कृती नाही. हे मी सहकार संस्कृती, तुम्ही केलेली प्रत्येक चांगली गोष्ट सहकाराला पोषक ठरणार आहे. तुम्ही समाजामध्ये केलेली प्रत्येक चुकीची गोष्ट सहकाराला मारक ठरणार आहे. कारण का तुमच्या पाठीमागं सहकार ही बिरदावली आहे. त्यामुळे आपण नीट बघितलं पाहिजे पाहिजे. भाऊ, पुण्याला मध्ये एक पोलीस कमिशनर आले होते. पोलीस कमिशनरांनी सर्व लोकांना, गणपती मंडळांना आदेश दिला की मी रस्त्यावरचा मांडव कमी करा, रस्त्यावरचा मांडव कमी करा. मी पोलीस कमिशनरांची त्यावेळी पतित पावन संघटनेचा अध्यक्ष होतो. मी पोलीस कमिशनरला म्हणलं, तुमच्या पत्रामध्ये जर असं वाक्य असतं की तू पंधरा फूट मांडव टाकत होतास, तो दोन फूट कमी करून बारा फूट केलास, त्याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन. आता बाराचं दहा करशील अशी आम्हाला तुम्हाला विनंती आहे. अख्खा समाज तुमचा ऐकेल. त्यामुळे वार्षिक सभेमध्ये गेल्यानंतर त्या संचालकाने बँक कशी चांगली चालवलेली आहे त्याचा आधी कौतुक करून, तुमचा एन पी ए दहा अकरा टक्के होता, तो आता आठ आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. पण हा एन पी ए पाच टक्क्याच्या आत कसा येईल याच्याकरता तुम्ही काय काय करणार हे विचारणं ही सहकार संस्कृती झाली. त्यामुळे आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून जसं तुम्हाला असं वाटतं तसं कधी कधी संचालकांना पण वाटतं, भाऊ ही लोक म्हणजे वर्षातून एकदा भेटणार, यांना काय, यांना हँडल करणं खूप सोपं आहे. त्यामुळे जो माझ्या बाजूने बोलतो त्याचाच आवाज सभाला ऐकू येतो. असं कोल्हापुरात घडलेलं आहे. एका साखर कारखान्याच्या सभेमध्ये अडीच हजार लोक या गटाची, अडीच हजार लोक त्या गटाची, आणि त्यांना सांभाळायला तीन हजार पोलीस. हे घडलेलं आहे. कारण जो माझ्या विरुद्ध बोलतो त्याचा आवाज सभागृहाला ऐकू येत नाही, कारण का त्याचं बटन अध्यक्षाच्या हातात आहे. ही सहकार संस्कृती नाही. त्यामुळे जे काय सहकार संस्कृती अनेक वेळा भाऊ वर्तमानपत्रामध्ये कधी कधी असं येतं, त्या शिक्षकांची एक पतसंस्था आहे मलावडे साहेब, नेहमी त्या शिक्षकांच्या पतसंस्थेमध्ये खुर्च्या घेऊन मारामारी झाल्याचा वर्तमानपत्रवाले टपलेलेच असतात तो फोटो छापायला. खरं आहे का? तुम्ही बघितलं का नाही मला सांगा. याचा फायदा कोणाला होतो मला माहित नाही, पण नुकसान मात्र सहकार क्षेत्राला होतं. त्यामुळे जे शिक्षक समाजाला शिकवतात भाऊ, जे शिक्षक वर्गात मुलांना शिकवतात की रस्त्याने चालताना डाव्या बाजूने चाला, रस्त्याने चालताना डाव्या बाजूने चालता, ते शिक्षक शाळा सुटल्यानंतर कधी कधी उजव्या बाजूने चालताना दिसतात.
तर ही जी संस्कृती आहे सहकाराची ती आपण जोपासली पाहिजे. आणि खूप मोठं काम नलावडे साहेबांच्याकडे आहे आज. मी एक दोनच मिनिटात उल्लेख करतो की परवाच एक सभा मीटिंग झाली, लाड साहेब, सहकार धोरण ठरवण्याकरता एक समिती फॉर्म केली. त्या समितीचा मी सदस्य आहे, सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे. धोरण काय असावं सहकाराचं? तर मी माझा मुद्दा मांडला, तुम्ही असं एक धोरण घ्या, राजकारण विरहित सहकार, असं एक मी धोरण घ्या. माझ्या बाजूला बाबासाहेब बसले होते. मी बाबासाहेबांचा हात पकडला आणि मी सांगितलं, साहेब मी असं म्हणालेलो नाही की राजकीय व्यक्ती विरहित सहकार, मी असं म्हणालेलो नाही, राजकीय व्यक्ती विरहित सहकार नाही, राजकारण विरहित सहकार. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मुंबई जिल्हा सहकारी बँक आणि त्याचं नेतृत्व करणारे मला माहिती आहे प्रवीण भाऊडकर कधी जाऊ दे, त्याने कधीही बघितलं नाही, पक्ष बघितला नाही. परवाच त्यांची शरद पवारांबरोबर पन्नास मिनिटं भेट झाली आणि त्या भेटीमध्ये पवार साहेबांनी त्यांच्याकडून रिडेव्हलपमेंट, स्वयंपुनर्निर्माण याच्याबद्दल छोट छोट बारीक आणि बारीक माहिती जाणून घेतली. तिथनं सेंट्रलच्या मिनिस्ट्रीच्या सेक्रेटरीना फोन लावला लावला. म्हणजे ज्याचं काम सहकारातलं काम, मग कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे असं कुठेही जनता बघत नाही, तो खरा सहकारातला अजून नेता आहे. आणि ते प्रवीण भाऊ आज त्यांच्याकडं ताकद आहे. त्यामुळे मी सांगितलं, ताकद म्हणजे मी त्या अर्थाने म्हणत नाही, सहकाराची एक ताकद आहे, कारण त्याची मानसिकता आहे. हे जे नलावडे साहेबांच्या मनामध्ये प्राधिकरण जे आहे ते ए आर सी सारखं, ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी सारखं, फक्त शंभर कोटी रुपये त्याला कॅपिटल पाहिजे.
नाही झाला, पुरवामध्ये आलं. मला तो मेसेज पाठव पर्सनली.
हे जर तुम्ही सरकारकडून मिळवलं, कारण का नलावडे साहेब म्हणाले की आज आपण आठशे सत्तावीस कोटी रुपये तीन जिल्हा बँकांना दिले, आठशे सत्तावीस कोटी कुठं, आम्हाला फक्त शंभर कोटी हवेत. आणि हे जर शंभर कोटी मिळाले तर मला निश्चितच अशी खात्री वाट वाट वाटते की नलावडे साहेबांच्या मनातली इच्छा त्या पूर्ण होईल आणि त्यांची इच्छा पूर्ण करणं हे आपल्या सगळ्यांचं एक काम आहे असं मला वाट वाटतं. आज इथं म्हणजे थोडीशी एक तब्येत नीट नसल्यामुळे मी त्यांना विनंती केली, मला तसा त्रास पण होतो बोलताना पण, म्हणून मी सांगितलं. पण नलावडे साहेब साहेबांबद्दल खूप पूर्वीपासून मी त्यांच्या अनेक कार्यक्रमांना अनेक कार्यक्रमांना उपस्थित आहे, त्यांच्या लेक्चर्सना, त्यांच्या सॉरी तुमच्या ट्रेनिंगला जवळजवळ मी इतक्या वेळेला आलेलो आहे. त्यामुळे असे शिवाजीराव नलावडे हे आम्हा सर्वांचे आदर्श आहेत. मी त्यांच्या पुढच्या कामाला सुयश चिंततो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.